आत्ताची सर्वात धक्कादायक बातमी नांदेड जिल्ह्यातून येते आहे, जिथे रुग्णांची सेवा करणाऱ्या रुग्णवाहिकांचा वापर चक्क पत्ते खेळण्यासाठी केला जात असल्याचं समोर आलं आहे. नायगाव येथील ग्रामीण रुग्णालयात हा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे.
नांदेड जिल्ह्याला सध्या आरोग्य सेवेतील गोंधळाने ग्रासले आहे असं दिसतंय. कालच मुदखेडमध्ये ॲम्ब्युलन्स न मिळाल्याने एका गरोदर मातेला रस्त्यातच प्रसूती करावी लागल्याची हृदयद्रावक घटना ताजी असतानाच आता नायगावमधील ग्रामीण रुग्णालयातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. रुग्णालयाच्या आवारातच जिथे रुग्णांना तात्काळ सेवा मिळायला हवी, तिथे काही लोक चक्क पत्त्यांचा डाव खेळताना आढळले आहेत. विशेष म्हणजे यासाठी त्यांनी थेट ॲम्ब्युलन्सचाच वापर केल्याचं दिसून येतंय. रुग्णसेवाऐवजी या रुग्णवाहिकेचा उपयोग पत्त्यांचा अड्डा म्हणून केला जात होता. या प्रकारामुळे आरोग्य विभागाच्या वरिष्ठांचे या रुग्णालयाकडे दुर्लक्ष होत आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. रुग्णालय आणि रुग्णवाहिका या रुग्णांच्या सेवेसाठीच असतात. त्यांचा गैरवापर थांबवून या प्रकरणात सामील असलेल्यांवर आणि संबंधित रुग्णालय प्रमुखांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता नागरिकांमधून जोर धरू लागली आहे.
आरोग्य सेवेतील ही गंभीर हेळसांड रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या या प्रकाराला आळा घालणे अत्यंत आवश्यक आहे. प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन दोषींवर कठोर कारवाई करावी.